नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. क्षणभर थांबून शास्त्री म्हणाले, बाकी त्या चालकांचं चांदण्याकडे कशाला लक्ष असणार? दिवस रात्र व्यापार करून राबायचं, दुसऱ्या दिवसाची चिंता करत उराशी बाळगून झोपी जायचं. त्यांच्या दृष्टीनं कसलं चांदणं आणि कसलं काय. पाध्येंनी नुसतीच संमतीदर्शक मान हलवली. मग काहीतरी आठवल्यासारखं करून शास्त्री म्हणाले, पाध्ये, या पडावावरून आठवण झाली. परवा मी कोळ्यांमध्ये गेलो होतो. पुन्हा? हो, पुन्हा पुन्हा गेलंच पाहिजे. मागच्या वर्षी मी पहिल्यांदीच कोळी लोकांमध्ये गेलो होतो, एकटाच. काय तेव्हाची त्यांची परिस्थिती सांगावी हो. गेल्या अनेक पिढ्या त्यांच्या जिभेवर नुसत्या शिव्याच नाचत आहेत. त्यांच्या मुखाला सतत दारूची दुर्गंधी येत असते. सभ्यता संस्कार त्यांच्या जीवनाला स्पर्शही केलेला नाही. स्मगलिंगबद्दल तर विचारूच नका. पाध्ये, आपल्यासमोर हे खूप मोठं आव्हान आहे. भारताच्या या संपूर्ण किनारपट्टीत मोठं परिवर्तन आपल्याला अपेक्षित आहे. अन्य भागात मात्र आपल्या स्वाध्याय कार्याला उत्तम प्रतिसाद मिळतोय. शंकरराव पाध्ये त्यांचं बोलणं मन लावून ऐकत होते. अलीकडे पाध्येजी रोह्याला जात नसत, परंतु पांडुरंगशास्त्री रोह्याला येणार समजले की ते मुद्दाम रोह्याला आले होते. पुष्कळ दिवसांनी शास्त्रींशी अशा तऱ्हेनं सुखसंवाद साधता येणार होता. शास्त्रींच्या बोलण्यावर त्यांनी विचारलं, भक्ती फेरीत पुष्कळ प्रांतातील गावखेडी संपर्कात आली असतील नाही? हो, 1958पासून तर आता 1969पर्यंत आपल्या लोकांनी कच्छ, सौराष्ट्र, गुजरात, महाराष्ट्र यामधील कित्येक गावं प्रभुविचारांनी भारली आहेत. निस्वार्थ भावानं घरोघर फिरण्याची त्यांना आता सवय जडली आहे. भारतीय संस्कृतीवर झडलेली धूळ झटकण्याचा यशस्वी प्रयत्न करतायत. या तरुणांची संख्या किती आहे? पाध्ये, हीच तर एक आश्चर्याची गोष्ट आहे. तरुण वर्गच अतिशय उत्तेजित आहे. हा तरुण वर्ग स्वाध्याय कार्याचा खरा आधारस्तंभ आहे. तुम्हाला सांगतो, देशाच्या कानाकोपऱ्यात हे तरुण मोठ्या उत्साहानं फिरतायत. मध्यंतरी एक प्रश्न निर्माण झाला होता, पण आता तोही पाध्येंनी मध्येच विचारलं, हे लोक नुसते फिरतात असं समजलं, पण त्यातून काही निष्पत्ती होते का, काही बदल? अर्थात हेही ध्यानात ठेवा, एकदम बदल कधीच घडून येत नसतो. आज एखादा स्वाध्यायी भक्तीचे विचार घेऊन गावात गेला, उद्या संपूर्ण गाव बदलला असं नाही होत. त्यासाठी आवश्यक वेळ द्यावा लागतो. एवढं मात्र खरं, आपण योग्य मार्गावरून चाललो आहोत याचे पडताळे मिळतात. तुम्हाला कच्छमध्ये घडलेली एक घटना सांगतो. कच्छमध्ये एक गाव होतं. त्या गावात कडवा पटेल लोकांची वस्ती होती. त्या लोकांचा प्रमुख व्यवसाय शेती. लोक श्रीमंत होते, कुणाला व्यसन मात्र नव्हतं. हे सर्व ग्रामस्थ हिंदू होते, परंतु आचरण मुस्लिमांप्रमाणे होतं. कारण इसवी सन 800मध्ये कुणीतरी इमाम तिथे आला होता. त्याच्या प्रभावात येऊन सगळे लोक त्याच्या कच्छपी लागले होते. त्यांनी मुस्लिम आचार विचार पत्करले होते. व्यवहारात मुस्लिम पद्धती आल्या होत्या.
त्या गावात एक ज्योतिर्धाम होतं. गाववाल्यांचं श्रद्धास्थान होतं. पण ज्योतिर्धामात मूर्ती नव्हती. मुस्लिमांप्रमाणे डोक्यावर फडकं टाकून लोक उपासनेसाठी जात. अंतिम संस्काराच्या वेळी देखील दहनाऐवजी दफन करत होते. गावात कुणाकडे लग्नकार्य असलं की मौलवी यायचा. लग्न तोच लावून द्यायचा. लग्नात देवाच्या नावाचा भाग ठेवला जात असे. तो हजारो रुपयांचा असायचा. देवाचा भाग मौलवीनं नेण्याची प्रथा पडली होती. किंबहुना तशी पाडली असावी. अशा तऱ्हेनं मौलवींनी लाखो रुपयांची कमाई केली होती. या मौलवींची गावावर दहशत असे. लग्न समारंभाच्या वेळी नेमका यायचा. त्याच्या विरुद्ध विद्रोह करायची हिंमत होत नसे. शेकडो वर्ष असं चाललं होतं. 1960 पासून स्वाध्याय कार्याला सुरुवात झाली. हळूहळू गावात बदल घडून यायला सुरुवात झाली. पुढी हकीकत सांगून पांडुरंगशास्त्री म्हणाले, आता त्या गावातली परिस्थिती पुष्कळ बदलली आहे. मौलवींची अलिखित सत्ता त्यांनी झुगारून दिली. काही वर्षांपूर्वी संपूर्ण गाव स्वाध्यायी बनून जाईल याची मला खात्री आहे. आणि अशा कितीतरी घटना सांगायच्या. दरोडेखोरांनी बंदुका खाली ठेवल्या, ते स्वतःच्या पायावर उभे राहिले. दारुड्यांनी दारू सोडली. ईश्वरभक्तीबरोबर नीटनेटका संसार करू लागले. राजकोट, पोरबंदर, वेरावळ अशा अनेक ठिकाणी गुंडांचा फार जोर असे. प्रशासन यंत्रणा, कायदे कानून जणू त्यांच्याचसाठी असं नसायचे. ते गुंड स्वाध्यायी बनलेत. आदर्श नागरिक म्हणून तेजस्वीतेनं जीवन जगतायत. अनेक उधळलेले संसार पुन्हा स्थिर स्थावर झालेत. कितीतरी उदाहरण म्हणून द्यायची. पाध्ये, हा दृश्य परिणाम आहे. अदृश्य परिणाम तर फार मोठा आहे. आता सांगा, भगवंताला हेच अभिप्रेत आहे ना? अर्थात परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हेही महत्त्वाचंच आहे. पाध्ये, आम्ही कुणाला बदलवायला गेलो नाही, शिकवायला गेलो नाही, तरीही हा बदल घडून आला. इतकं बोलून पांडुरंगशास्त्रींनी नदीच्या पश्चिम पात्राकडे दृष्टिक्षेप टाकला. मघाचे पडाव आता तिथून निघून गेले होते. नदी किनारी सामसूम झाली होती. फक्त टिटव्यांचा कर्कश आवाज शांततेचा भंग करून जात होता. नदीवरच्या दगडी पुलावरून क्वचित एखादा वाटसरू दिसत होता. पाध्येंचंही त्या दगडी पुलाकडे लक्ष होतं. सहजगत्या ते म्हणाले, दादा, त्या दगडी पुलावरून तुम्ही मारलेली उडी आठवतेय ना? पांडुरंग शास्त्रींनी हसून मान डोलावली. ते दोघं रोह्यात शिकत असतानाची गोष्ट. एका सकाळी पाध्ये आणि पांडुरंग गावाबाहेर फिरायला गेले होते. घरी परतताना दगडी पुलावर आले. पांडुरंग सहजगत्या म्हणाला, पाध्ये, तू या पुलावरून उडी मारून दाखवशील का? म्हणजे काय, सहज दाखवीन, पण तू मारशील का? पांडुरंगानं लगेच कपडे काढले आणि पुलावरून पाण्यात सूर ठोकला. ते पाहून पाध्ये चांगलाच धसकावला. पांडुरंग लगेच असलं साहस करून दाखवील असं त्याला वाटलंच नव्हतं. आता आपल्यालाही उडी मारावी लागणार या विचारानं त्याचं धाबं दणाणलं. का पांडुरंगाचे कपडे गोळा केले आणि घराकडे पळ काढला. त्या प्रसंगाची आठवण येऊन पांडुरंगशास्त्री म्हणाले, चांगला स्मरणात आहे बरं तो प्रसंग.
त्या प्रसंगाची आठवण येऊन दोघेही मनसोक्त हसले. क्षणभर शांततेत गेल्यावर पाध्येंनी काहीतरी आठवल्यासारखं करून विचारलं, मघाशी कसला तरी प्रश्न निर्माण झाला होता असं तुम्ही म्हणाला होतात. हां हां, सांगतो ना. अहो, 2 वर्षापूर्वी आपला एक स्वाध्यायी बांधव मला म्हणाला, आम्ही खेड्यात जातो पण शक्ती अपुरी पडते. आणखी पुष्कळ लोकांची सोबत हवीशी वाटते, पण संस्कृतीची आणि कार्याची माहिती असणारे फारच थोडे लोक आहेत. मग अभ्यासिका तयार करून आणि माझ्या प्रवचनांची पुस्तकं वाचायला देऊन कार्यकर्ता उभा करूया असं त्यांचं म्हणणं पडलं. पण अखेर एक उपाय मी त्यांना सुचवला आणि तो त्यांना मान्य झाला. कोणता? पांडुरंग शास्त्रींनी त्या उपायाची थोडक्यात कल्पना दिली. आजच्या काळात शिकलेल्या लोकांना परीक्षेसाठी वाचायची सवय असते. शिवाय खेड्यापाड्यात जाऊन लोकांनी कामं कसं करायची हे शिकण्यासाठी परीक्षेचं माध्यम सरळ सोपं वाटतं. आपणच परीक्षा सुरू केली तर? हा विचार पांडुरंग शास्त्रींनी स्वाध्यायी बांधवांसमोर ठेवला. सर्वांनीच तो विचार उचलून धरला. हे सांगून पांडुरंग शास्त्रींनी पुढे म्हटलं, अशा तऱ्हेनं तो प्रश्न मिटला. जिज्ञासू आणि प्रवेशक अशा 2 परीक्षा आपण घेतल्या. परीक्षार्थींची संख्या अवघी 40. पुढे ती निश्चित वाढेल. पाध्येंनी विचारलं, आणखी काय नवीन ठरवलंय? बरेच प्रयोग विचाराधीन आहे. पुढच्या वर्षी शेतकऱ्यांची भक्तिसभा घेणार आहे. तरुणांसाठी काही करायचा विचार आहे. बघूया कोणती गोष्ट कधी आकार घेते ते. क्षणभर थांबून म्हणाले, आणखी एक शैक्षणिक प्रयोगानं मात्र आकार घेतलाय. जयश्रीला पाठशाळेचं शिक्षण द्यायचं हे मी यावर्षी ठरवलं आणि तिच्यासाठी विनयाधिगम पाठशाळा सुरू केली. कुठे? तत्वज्ञान विद्यापीठात नाही, भगवद्गीता पाठशाळेच्या एका भागात सुरू केली. जयश्रीबरोबर आपल्या कित्येक स्वाध्यायींच्या मुलीही त्या पाठशाळेत आहे. प्रत्येकीला डबा आणण्याची मुभा आहे. प्रत्येकीच्या डब्यात पोळी भाजीच असली पाहिजे असा दंडक ठेवला आहे. आपल्या पाठशाळेप्रमाणेच त्या मुलींनी आपापले डबे भांडी हातांनी धुवायची. बुधवार शुक्रवार या मुली तत्वज्ञान विद्यापीठात येतात. कशा? बसनं. विद्यापीठात थत्ते आणि जोशी हे 2 आचार्य त्यांच्याकडून धडे घोटवून घेत आहेत. संस्कृतचं शिक्षण त्यांना मिळतंच आहे. शिवाय हिंदी, गुजराती, मराठी या भाषाही शिकवल्या जात आहेत. शंकरराव पाध्ये हसून म्हणाले, दादा, अण्णांनी तात्यांना संस्कृत शिकवलं, तात्यांनी तुम्हाला संस्कृतबरोबर इंग्रजीचं शिक्षण दिलं. तुम्ही जयश्रीला संस्कृत इंग्रजीबरोबर हिंदी, गुजराती, मराठी याही भाषांचं शिक्षण देत आहेत. म्हणजे ती नक्कीच झेंडा लावणार बघा. त्यांच्या बोलण्यावर शास्त्री बेतानं हसले. पुन्हा गंभीर होऊन म्हणाले, माझ्या मुलीचं ठीक आहे हो, पण संपूर्ण समाज खऱ्या अर्थानं सुसंस्कृत व्हायला हवा. जे शिक्षण विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधेल असं शिक्षण मला अभिप्रेत आहे आणि मुलुंडच्या शाळांमधून मी तसे प्रयोग करतोय, पण अजून म्हणावं तसं यश नाही मिळत. का बरं? जीवनप्रज्ञा विद्यालयं तर उत्तम चालू आहेत. पाध्यांचं म्हणणं खरं होतं. सौराष्ट्रातल्या राजूला गावामध्ये तत्वज्योती, कच्छमधल्या ईश्वर भावना, नाशिकमधल्या लोणारवाडीतलं भावसौरभ, जीवनप्रज्ञा ही विद्यालयं सुरू करून पांडुरंगशास्त्रींनी शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवून आणली होती. या सर्व संस्थांमधून पुढील उच्च शिक्षणासाठी सर्व विद्यार्थी अहमदाबादमधल्या भावनिर्झरमध्ये येत. सर्व संस्थांची जननी म्हणजे तत्त्वज्ञान विद्यापीठ. पांडुरंगशास्त्रींनी अशी सूत्रबद्ध शिक्षण व्यवस्था प्रत्यक्षात आणली होती. आधुनिक शिक्षण पद्धतीला ते आव्हानच होतं. पांडुरंगशास्त्री म्हणाले, आधुनिक काळातलं शिक्षण परीक्षा लक्षी बनलं आहे. कोणत्याही प्रकाराने परीक्षा पास होऊन पदवी प्राप्त करायची एवढाच विद्यार्थ्यांचा हेतू असतो. पुढे नोकरीधंद्यातही पदवीच्या सर्टिफिकेटवर मिळकत अवलंबून असते. तो इंजिनियर, डॉक्टर नाहीतर वकील बनतो, विपुल धन कमावतो, यश संपादन करतो, कदाचित सत्ताही मिळवतो. परंतु असा परीक्षार्थी विद्यार्थी चांगला पुत्र, आदर्श पती, निष्ठावान देशप्रेमी आणि व्यवहारात प्रामाणिक निघेलच याची शाश्वती देता येत नाही. कारण त्याला मिळालेलं परीक्षालक्षी शिक्षण हे त्याचे खऱ्या अर्थानं जडणघडण करण्यास उपयुक्त ठरत नाही. आणि म्हणूनच पांडुरंगशास्त्रींनी पदवी नसलेली शिक्षण व्यवस्था अंमलात आणली. जीवनप्रज्ञा विद्यालयांमधून इंग्रजी, संस्कृत, हिंदी ह्या तीन भाषा शिकवल्या जात होत्या. कृषीविद्या, व्यवहार, आवश्यक अर्थशास्त्र, समाजशास्त्र, सामान्य ज्ञान या शिक्षण संस्थांमधून दिलं जात होतं. या जोडीला विद्यार्थ्याला गृहउद्योग, लघुउद्योग याचं शिक्षण मिळत होतं. शंकरराव पाध्ये म्हणत होते, दादा, या जीवनप्रज्ञा विद्यालयातला विद्यार्थी खऱ्या अर्थानं सुसंस्कारित बनतो. तो नारायणोपनिषद किंवा श्रीसुक्त यातले मंत्रही म्हणू शकतो. त्यानं विविध भाषांवर प्रभुत्व मिळवलेलं असतं. त्याचं व्यवहारज्ञान उत्तम असतं. मुख्य म्हणजे तो रिकाम्या वेळात लघुउद्योग करू शकतो. किती परिपूर्ण शिक्षण व्यवस्था आहे ही. खरंय पाध्ये, आदिवासींसाठी सुद्धा अशी विद्यालयं सुरू करण्याचा माझा विचार आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.